था, मैं वो दिखा रहा था, मिर्ची लगी तो मैं क्या करूं, तेरी नारी मरे तो मैं क्या करूं।
संपला संपला का रे?
पप्पा पप्पा गंदा है।
लाव तिथे, इथे लाव लाव. आता म्हण, काय म्हणतेस तर म्हण गाणं.
मैं खा रहा था, मैं ये खा रहा था, मिर्ची लगी तो मैं क्या करूं,
लड़की घुमा रहा था,
मैं क्यों मारा था,
भेलपुरी खा रहा था,
भेलपुरी खा रहा था,
उसको मिर्ची लगी तो
इसको मिर्ची लगी तो मैं क्या करूं।
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. तर पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज जात आहे महाराष्ट्राची राजधानी, आपल्या राजाचा किल्ला रायगड इथे. तर तुम्ही बघू शकता आमच्यासोबत आमचे ड्रायव्हर बंधू, नाव भाऊ अभिषेक साबळे भाऊ, राहणार पुणा.
अभिषेक.
तर या ठिकाणावरून आम्ही आता इथं रायगडच्या परिसरामध्ये पोहोचलो आहोत. तर तुम्ही बघू शकता माझ्या आजूबाजूचा जो परिसर आहे किती सुंदर आणि देखणा आहे. तर या ठिकाणी आपल्या महाराजाची समाधी आहे आणि या ठिकाणी आपण जात आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या भूमीवरती जर माणूस जन्माला आला असेल तर महाराजाच्या समाधीचं दर्शन त्यानं जीवनात एकदा तरी करावे. हो, तर रायगड हे जे ठिकाण आहे पुण्यावरून किती किलोमीटर आहे दादा?
140 145.
145 किलोमीटरच्या जवळपास हे ठिकाण आहे. तर येताना खूप आम्हाला मजा पण आली. आता आम्ही इथं पोहोचलो आहोत. तर तुम्ही बघू शकता आमच्यासोबत आमचे फॅमिलीसुद्धा आहे. रायगड या ठिकाणी आता आम्ही पोहोचलो आहोत. तर तुम्ही हे रोपवे या किल्ल्यावरती चढण्यासाठी तुम्हाला रोपवेचा सुद्धा उपयोग करता येतो. तर या ठिकाणावरून हे रोपवे तुम्हाला जाताना दिसतील. माझ्या मागे बघू शकता हे गड रायगड. तर या ठिकाणी आम्हाला आता रोपवेने चढणे आहे. तर आता आम्ही रोपवेकडे जात आहोत. तर तुम्ही बघू शकता किल्ल्याची उंची किती असेल, याच्यावरून तुम्हाला अंदाज लागू शकतो. वेटिंग हॉल आहे का?
रायगड किल्ल्याला का बरं धर्तीवरचा स्वर्ग म्हणत असतील? आपल्या महाराजांनी बांधलेला किल्ला कसा असेल? महाराजांच्या काळात या किल्ल्याचा वैभव कसा असेल? रायगड किल्ल्यालाच का बरं महाराजांनी स्वराज्याची राजधानी केले? पुस्तकात वाचलेला रायगड कसा असेल? असे अनेक प्रश्न घेऊन मी गडावर जेव्हा पोहोचलो तर माझ्या मनाला खूप समाधान पण झाले आणि आश्चर्य पण वाटले. कारण ज्या किल्ल्यावर चढताना माणसाला घाम फुटतो, तर त्या काळात आपल्या महाराजांनी या किल्ल्याचे बांधकाम करताना किती कष्ट घेतले असतील. किल्ल्याचे बांधकाम करणारे स्वराज्यातील इंजिनियर म्हणून संबोधले जाणारे हिरोजी इंदुरकर यांनी रायगड किल्ला फारच सुंदर पद्धतीने बनवलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. सो कुठे चढताय रे? रायगडावर. कुठे चढताय?
बाल दिसत होतं. हे शब्द ऐकताच राजांचं हृदय भरलं. महाराज हिरोजीना म्हटलं, हिरोजी, तुमच्या हातामध्ये साडी चोली घ्या, तुमच्या हस्ते आईचा सत्कार करा. जा तिथे डोंगर तासा, तटबंदी घाला, नाव द्या हिरकणीचा कडा. हे दोन स्तंभे दिसत का तुम्हाला? हे दोन बुरुज, त्याला सप्ते मनुरे म्हणतात. अरे हे मनुरे एकावर एक एकावर एक असं पूर्वी 7 माळ्याचं होतं. स्वराज्यामध्ये महाराजांनी कोणता किल्ला जिंकला की स्वराज्याचं प्रतीक भगवा ध्वज हा 7व्या माळ्यावर फडकवला जात होता. त्याला विजाचा स्तंभ म्हणतात. महाराजांच्या राण्या, राजघराण्यातल्या स्त्रिया पॅकबंद मेन्यामध्ये बसून राणी महालाच्या मागून थंड हवा खाण्यासाठी इथे बसल्या होत्या. त्या राण्यांच्या बाल दगडामध्ये बांधलेली गोल खिडक्यांची गॅलरी पाहताय, अष्टकोनी राजांची बालखणी. आज आपण सज्जा गॅलरी म्हणतो. ही बालखणी राजांची 5 मजली होती. अष्टकोनी बालखणीतून गड किल्ल्यांची चौकोनी आकाराची जागा दिसते का समोर बघा, ते बघा, तो माणूस बघा खाली वाकून बघतोय समोर. त्या कोपऱ्यातून उतरण्याचा मार्ग आहे. तिथून 11 पायऱ्या खाली उतरचं काम केलं, पण घरी स्वतःच्या पत्नीला कळून नव्हतं दिलं. बसल्या जाग्यावर 7 सोंग 7 रूप बदलायचे. रूपांतर बदलून गावातून गड किल्ल्यातून जायचे. गड किल्ला.
जा, चालू कर.
चलो चलो, आपला नंबर लागला.